पाण्याची पातळी एकदम कमी झाली. काल खडकावरून पाणी होतं या आणि परवा हे दोन्ही खडक दिसत नव्हते. नाशिक जिल्ह्यात पाऊस कमी झाल्याने पाण्याची पातळी कमी झाली. सध्या आता विदर्भामध्ये नागपूर, भंडारा या ठिकाणी जोराचा पाऊस चालू आहे. त्या साईडला नद्यांना पूर आलेला आहे. समोरचं हे मंदिर दिसतंय खालचं, हे काल दिसत नव्हतं आणि परवा तर फुल पाणी होतं त्याच्यावरून. पाण्याची पातळी एकदम कमी झाली आता. गंगापूर धरणातून विसर्ग आता कमी केलेला आहे.